नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मगचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच 9 जानेवारीचा रिव्ह्यू. चला मग पटकन सुरुवात करूया. रविराज काका खूप संतापलेले असतात नागराज काकांवर. रविराज काका म्हणतात की हा नीच माणूस माझ्या घरामध्ये इतके दिवस हवं ते करत होता आणि मी तरी याच्याकडे दुर्लक्ष करत राहिलो. सुमनला तिच्या दिराची, मोठ्या भावाची गरज होती तेव्हासुद्धा याच्याकडे दुर्लक्षच करत राहिलो. लगेच पूर्णाजी म्हणतात, रविराज, मलासुद्धा या गोष्टीची बिलकुल कल्पना नव्हती. नागराज, आपल्या घरामध्ये स्त्रीला मान दिला जातो आणि तू तुझ्या बायकोशी असा वागला. मी तुला इतके दिवस माझा मुलगा मानत होती, पण मला लाज वाटते त्याची. तेव्हा अस्मिता लगेच म्हणते, हे सगळं भयानक आहे, आपल्यासारख्या सुशिक्षित घरामध्ये हे सगळं होऊ शकतं? लगेच प्रताप काका म्हणतात, अस्मिता, सुशिक्षित माणसं सुसंस्कृत असतात असं नाही. आणि लगेच ते म्हणतात, नागराज, तू आता इथे आमच्यासमोर उभंसुद्धा राहायला नको. तुला काही सुमनबद्दल माहिती असेल तर आत्ता तरी सांग. लगेच रविराज काका म्हणतात, कुठल्या तोंडाने सांगणार आहे हा? आता तुझी जागा इथे नाही, तुझी जागा जेलमध्ये. आणि ह्या तिघांनी जरी ॲक्शन नाही ना घेतली तर मी तुला जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि न्यायाच्या प्रक्रियेमध्ये तू माझा भाऊ आहेस ही गोष्ट कधीही आड येणार नाही. लगेच नागराज काका रविराज काकांची माफी मागतात की मी ठीक आहे, एक दोन वेळा सुमनवर हात उचलला असेल, पण यापुढे अजिबात असं काही होणार नाही. मी तुझी शपथ घेऊन सांगतो दादा, मला खरंच सुमनबद्दल काहीच माहीत नाही. मी वाईट नवरा असेल, पण सुमनला काही झालं ना तर मी नाही सहन करू शकत. चला ना शोधूया पटकन, जाऊया सगळ्यांनी शोधायला. लगेच रविराज काका म्हणतात, तू कुठेही जाणार नाही आणि सुमनला आम्ही शोधणार आहे. एकदा सुमन आली ना मग मी स्वतः तुला जेलमध्ये पाठवणार आहे. अश्विन म्हणतो, आपण त्यांच्या रिलेटिव्हला फोन केलं पाहिजे. लगेच नागराज काका म्हणतात, हो, चिंचवडला तिची बहीण राहते आणि ठाण्याला तिची आत्या. लगेच प्रतिमा आत्या म्हणतात, हो माझ्याकडे आत्यांचा नंबर आहे, मी त्यांना फोन करून बघते. लगेच नागराज काका म्हणतात, ठीक आहे, मी तिच्या बहिणीला फोन करतो. लगेच ते सुमन काकूच्या बहिणीला कॉल करतात आणि तिकडं चौकशी करतात, पण सुमन काकू तिकडे पण आलेल्या नसतात. प्रतिमा आत्यांनी पण कॉल केलेला असतो, पण तिकडे पण त्या नसतात. परत रडण्याचं नाटक करतात, कुठे गेली असेल सुमन, सुमन लवकर परत ये. तेव्हा सायली मनात विचार करते, नागराज काका घाबरलेले दिसताय खरं, पण मला अजूनही संशय आहे की यांनीच सुमन काकूंना कुठेतरी नेलं आहे. लगेच दुसरीकडे सुमन काकू महिपत शिकरे दाखवला आहे. महिपत शिकरे अशा हसत असतात, त्यांच्या तोंडामध्ये कपडा असतो, पण त्यांच्याकडे बघून हसतात तेव्हा भीती वाटते. आणि सुमन काकू स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतात.
परत इकडे सुभेदारांच्या घरी रविराज काका नागराज काकांना विचारतात, नागराज शेवटची संधी देतोय तुला, सुमनला कुठे नेऊन ठेवले आत्ताच सांग. लगेच नागराज काका म्हणतात, का माझ्यावर संशय घेतोय दादा, सांगितलं ना मी, मला नाही माहीत. मी आता तुझ्या पायावर डोकं आपटून सांगू, मला खरंच माहीत नाही सुमन कुठे येते. लगेच कल्पना काकू अस्मिताला म्हणतात, अस्मिता तुला या सगळ्याचा त्रास होत असेल ना, तू तुझ्या खोलीत जा आणि आराम कर. लगेच अस्मिता म्हणते, अजिबात नाही, जोपर्यंत सुमन काकूचं काही कळत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. लगेच प्रताप काका पूर्ण आजीला पण सांगतात की तू पण जा अस्मिताबरोबर आणि तिच्या खोलीमध्येच थांब थोडा वेळ. पूर्ण आजी पण लगेच उठतात आणि म्हणतात, हो अस्मिता तुला आरामाची गरज आहे. आणि अर्जुनला म्हणतात, अर्जुन काही सुमनबद्दल कळलं तर लगेच आम्हाला सांग. तर पूर्ण आजी आणि अस्मिता दोघी रूममध्ये जातात. तर रविराज काका लगेच अर्जुनला विचारतात, इन्स्पेक्टर सावंतला तू फोन केला होता, म्हणजे त्यांनी तू सुमनच्या फोनचं लोकेशन ट्रॅक करायला सांगितलं असेल. तेव्हा अर्जुन लगेच हो म्हणतो, हो सायबर सेलमध्ये कोणी विवेक आहे त्याच्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट चालू आहे. रविराज काका म्हणतात, विवेक काळे, मी तो चांगला ओळखतो त्याला, मी मेसेज टाकतो, म्हणजे पर्सनल लेवलला पटकन काम करेल तो. लगेच नागराज काका बाहेर निघायला लागतात. तितक्यात रविराज काका म्हणतात, तू कुठे चालला आहे? ते म्हणतात, मी मार्केटमध्ये जाऊन चौकशी करून येतो. तेव्हा सायली म्हणते, आम्ही केली, तिथे नाही कोणी बघितलेलं नाही त्यांना. आणि रविराज काका म्हणतात, तू कुठेही जायचं नाही आहे. ते म्हणतात, ठीक आहे मग मी बागेत जातो, तेवढेच थोडे पाय मोकळे करतो. ते बाहेर जातात आणि तितक्यात त्यांना रघुचा कॉल येतो आणि ते म्हणतात, आम्हाला महिपत शेठशी बोलायचं आहे, त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट होत नाही आणि तुम्ही एक बाई पण आणून ठेवली परत, मग आमचं पेमेंट डबल होईल बरं का. तेव्हा नागराज काका म्हणतात, हो ठीक आहे मी देऊन टाकेल, नको टेन्शन घेऊ, म्हणजे महिपत देऊन टाकेल. तर हे बोलणं प्रिया ऐकत असते, ती पण येते लगेच तिथे. प्रिया लगेच म्हणते, महिपतला काय सांगणार, सुमनला कुठे ठेवलं हे? काका काय आहे ना, तुमच्यावर ही असं बिचाऱ्या नवऱ्याचं कॅरेक्टर सूट होतं आहे. हां, त्या स्टाईलमध्ये सिगारेट ओढताय, महिपतविषयी बोलताय फोनवर, पण आतमध्ये जे गांजलेल्या नवऱ्याचं कॅरेक्टर पकडलं होतं ना, इथे ते सोडू नका. तेव्हा नागराज काका म्हणतात, तुला काय वाटतंय मी काय नाटक करतोय, मला टेन्शन आलं आहे, टेन्शन आल्यानंतर एखादी सिगारेट घेतो मी कधीतरी. लगेच प्रिया म्हणते, ते सगळं सोडा, ते नाटक सगळं बंद करा, मी काय तुमच्या नाटकाला भाळणार आणि पटकन बोला, सुमनला कुठे किडनॅप करून ठेवलं आहे. लगेच नागराज काका म्हणतात, किडनॅप? मी सुमनला किडनॅप केलं आहे? तेव्हा प्रिया म्हणते, मी या माणसाशी बोलते ज्याने महिपतला किडनॅप केलं आहे. काय गंमत आहे ना. ठीक आहे, समजू शकते महिपत तुमच्याबद्दल तोंड उघडू शकतो म्हणून त्याला बांधून ठेवलं आहे, पण तुमच्या बायकोने काय केलं आहे म्हणून तिला तुम्ही गायब केलं आहे. तेच नागराज काका म्हणतात, मी सुमनला लपवलं नाही आहे. आणि प्रियाचा गळा दाबतात आणि म्हणतात, तू तोंड बंद कर हं, नाही तर या सगळ्यांमध्ये तुला अडकवेल मी. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, तुम्ही काय मला अडकवणार, तुमचं सगळं कारस्थानाची लिस्ट अर्जुनकडे आणि किल्लेदारकडे वाचून दाखवू का?
त्याचा हात झटकते आणि म्हणते, ठीक आहे, सुमनला कुठे ठेवलं आहे नका सांगू, पण हे धमकवण्यापेक्षा आहे ना एकमेकांची साथ दिली ना तर बरं होईल, म्हणून तिथून निघून जाते. नंतर सकाळ झालेली दाखवली आहे. रविराज काका आणि अर्जुन दोघं बोलत असतात. रविराज काका म्हणतात, सकाळ झाली पण सुमनबद्दल अजून काहीच कळालं नाही आणि त्या विवेक काळेचा पण काही कॉल आला नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, कालपासनं तुझी खूप दगदग झाली आहे, तू आणि प्रतिमा आत्या आता दोघंही घरी जा आणि थोडा वेळ आराम करा, काही समजलं तर मी सांगतो. रविराज काका इमोशनल झालेले असतात, त्यांच्या डोळ्यात पाणी असतं आणि ते म्हणतात, नाही अरे अर्जुन, मी नाही जाऊ शकत घरी, कारण अपराधीसारखं वाटतं रे मला, कारण माझा भाऊ त्याच्या बायकोला माझ्या भाऊजाईला त्रास देत होता, पण तिच्या शरीरावरच्या जखमासुद्धा दिसल्या नाही मला, ना तिच्या मनावरच्या. अर्जुन म्हणतो, मला कळतंय सिनियर तुझ्यावर आत्ता काय बीतते ते, आता इमोशनल होता, प्रॅक्टिकली विचार कर, आता घरी जा, म्हणजे सुमन काकू जर घरी आली किंवा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कळेल ना. तर रविराज काका म्हणतात, प्रतिमा राहील ना तिथे. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्याला तिथं ठेवणं सेफ आहे, महिपत येऊ शकतो, तेव्हा तू जास्त स्ट्रेसमध्ये राहशील, तुझं इथेही लक्ष राहणार नाही आणि तिथेही नाही. तर सायली एकीकडे कांदा पोहे करायला घेते, तिथे कल्पना काकू येतात आणि ते तिला म्हणतात, अगं तू कशाला केला नाश्ता, मी बनवला असताना, असे तुझं रात्रभर जागरण झालं आहे. तेव्हा सायली म्हणते, काही नाही आई, असे अस्मिताताई आज पहाटे कुठले आहे, त्यांनाही लवकर नाश्ता दिला पाहिजे ना. तितकेच तिथे अर्जुन येतो आणि तो सायलीला विचारतो, तुझं शेवटचं बोलणं केव्हा झालं होतं, कॉल कधी बंद झाला होता? तेव्हा सायली म्हणते, आधी तर मी बोलत होती, पण मग त्याच्यानंतर 8:45ला मी फोन केला तेव्हा फोन बंद लागला. अर्जुनला लगेच इन्स्पेक्टर सावंतचा फोन येतो आणि ते सांगतात की विवेक काळेला शेवटचं लोकेशन सापडलं आहे आणि ते लगेच पाठवत. सगळे लगे लोकेशन बघायला लागतात. तर रविराज काका म्हणतात, हे तर शहराच्या वेशी बाहेरचं लोकेशन आहे आणि सुमन तिकडे का गेली असेल? तर हे बघून नागराज काका खूप घाबरतात. ते भिंतीच्या आडून सगळं ऐकत असतात. ते म्हणतात, जिथं मी फोन स्विच ऑफ केला सुमनचा ते लोकेशन यांना सापडलं आहे आणि तिथं गॅरेज पण आहे, आणि हे जर गॅरेजजवळ गेले तर तिथेच महिपत आणि सुमन पण आहे, महिपत आणि सुमन लगेच यांना सापडतील. मी आता मेलो, कसं थांबू मी आता यांना? नाही नाही, दादानी मला अडवण्याच्या आधी मी काहीतरी हालचाल केली पाहिजे. तितक्यात नागराज काका तिथून निघतात आणि सायली लगेच म्हणते, चला आपण ताबडतोब निघायला हवं. लगेच अर्जुनला इन्स्पेक्टर सावंतांचा फोन येतो, आम्ही निघतोय पुढे, तुम्ही पण या लगेच. तितक्यात प्रतिमा आत्यांना नागराज भाऊजी कुठे आहे त्या विचारतात आणि सगळ्यांचं लक्षात येतं की नागराज इथं नाही आहे. तर लगेच रविराज काका आवाज देतात, नागराज नागराज, पण तिथे काही नसतात ते. त्यानंतर हा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की नागराज काका प्रियाला फोन करतात आणि म्हणतात, महिपतला दुसरीकडे शिफ्ट करायचं आहे म्हणून तुझी मदत हवी आहे. तर प्रिया लगेच बाहेर निघते. तितक्यात पूर्णाजी तिला अडवतात.
तर प्रिया म्हणते, बाहेर जाणाऱ्या माणसांना अडवायचं नसतं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तुझी बाहेरची कामं न झालेलीच बरी. तेव्हा दुसरीकडे सायली, अर्जुन आणि पोलीस पण तिथे पोहोचलेले असतात आणि तिथे माणसाचा ओरडण्याचा आवाज येतो. त्या दिशेने सगळे जायला निघतात. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया ठरलं तर मगच्या पुढच्या रिव्ह्यूमध्ये. तुम्हाला माझा आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye and take care.